निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live. नमस्कार, पंढरपूर लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र व पत्रकार सुरक्षा समितीच्या संयुक्त विद्यमाने पंढरीत पत्रकार दिन उत्साहात साजरा. अर्जुनाच्या धनुर्विद्यासारखी पत्रकारिता जपा, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब बडवे. तर पत्रकारांची लेखणी भल्या भल्या राजकारण्यांना तारते, नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांचे प्रतिपादन. पत्रकार बांधवांनी आपल्या पत्रकारितेचे पावित्र्य जपावे. आपल्या स्वार्थासाठी सत्तेवर असलेले राजकारणी पत्रकारांना निसंग करण्याचा वारंवार प्रयत्न करतात. यासाठी महाभारतातील वीर पुरुष अर्जुनाची जितकी श्रद्धा आणि विश्वास आपल्या धनुर्विद्येवर होता, त्याच न्यायाने पत्रकारांनी आपली पत्रकारिता जपली पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब बडवे यांनी केले. याचबरोबर लोकशाहीतील पत्रकारिता ही लोकशाहीची जीवनवाहिनी आहे. समाजातील सर्वच घटकांना पत्रकारिता तारण्याचे काम करते. प्रशासनात काम करताना राजकारण्यांनाही असंख्य अडचणी येतात. प्रशासनातील नियम लोककल्याणाच्या जेव्हा आड येतात त्यावेळेस फक्त पत्रकारिताच राजकारण्यांनाही तारू शकते. यामुळे भल्या भल्या राजकारण्यांची झोप उडविणारी पत्रकारिता याच भल्या भल्यांना तारक ठरते, असे मत नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांनी व्यक्त केले. दिनांक सहा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी पंढरपूर येथील पत्रकार भवनमध्ये पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र व पत्रकार सुरक्षा समिती या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पत्रकार दिनानिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब बडवे हे होते. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सागर कवडे, नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले, ज्येष्ठ पत्रकार अशोक गोडगे आणि नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर आदी उपस्थित होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सागर कवडे, ज्येष्ठ पत्रकार अशोक गोडगे, नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष भगवान वानखेडे यांनी केले, तर आभार पत्रकार सुरक्षा समितीचे पंढरपूर अध्यक्ष रामभाऊ सरवदे यांनी मानले. या पत्रकारांना सन्मानित करणाऱ्या या कार्यक्रमात पंढरपूर येथील ज्येष्ठ पत्रकार शेखर जोशी, भाऊ तेलंग, प्रकाश पटवर्धन, नंदकुमार देशपांडे यांच्यासह ज्येष्ठ साहित्यिक बाणा धांडोरे यांचाही सन्मान करण्यात आला आहे. यावेळी पंढरपूर पत्रकार सुरक्षा समितीचे अध्यक्ष रामभाऊ सरवदे, पत्रकार समि संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष भगवान वानखेडे, पंढरपूर अध्यक्ष वीरेंद्र उत्पात, पत्रकार सुरक्षा समिती अध्यक्ष अपराजित सर्वगोड, अविनाश साळुंके, शंकरराव कदम, संतोष कांबळे, श्रीकांत कसबे, गौतम जाधव, धीरज साळुंके, नंदकुमार देशपांडे, जैनुद्दीन मुलानी, शंकर पवार, बालाजी सिंह परदेशी, विक्रम कदम, श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष विनायक हरिदास, यशवंत कुंभार, बाहुबली जैन, अमोल कुलकर्णी, चैतन्य उत्पात, विजयकुमार कांबळे, राधेश बादले पाटील, रामकृष्ण बिडकर, शंकर पवार, दत्ताजी पाटील, विश्वास पाटील, श्रीनिवास उपळकर, संजय यादव, लक्ष्मण जाधव, अमोल गुरव, दादा कदम, राजेंद्र कोरके पाटील, कुमार कोरे आदींसह अनेक पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकारांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रा सामाजिक क्षेत्रातील अनेक कार्यकर्तेही उपस्थित होते.
Smart sound. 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 Smart sound.
Smart sound.